आता नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. ते बघता आपण चौदा क्रमांक वार्ड क्रमांक चौदा मध्ये आपण आपली उमेदवारी दाखल केलेली आहे.
हां,
आपण चौदा नंबर वार्ड का निवडला?
मी ॲक्च्युली चौदा नंबर वार्डामधनं इच्छुक आहे. आतापर्यंत उमेदवारी दाखल केलेली नाही आहे. दहा तारखेला च्या नंतर आम्ही बघू, उमेदवारी दाखल करू, पण ते शंभर टक्के की मी तिकडनं इलेक्शन लढणार आहे. चौदा नंबर याच्यासाठी केला <clears throat> कारण की जेव्हा साफसफाईचा प्रश्न येतो भुसावळ शहरामध्ये की बाबा साफसफाई पंधरा मागचे पंधरा वीस वर्षापासून साफसफाई नाही आहे, साफसफाई कर्मचारी पण कमी आहे, बिचारे त्यांच्यावर पण अन्याय होतो. सर्वात मोठा याचे याच्यासाठी केला मी <clears throat> की मला साफसफाईने सुरुवात करायची होती आणि साफसफाईची महत्त्वाची सुरुवात कुठनं होते, जिकडे एक पण झाडूवाला नसतो. चौदा क्रमांक वार्ड क्रमांक चौदामध्ये एक पण झाडूवाला नाही आहे, की एक पण माणूस झाडू मारणार नाही आहे. किती वर्ष आले तिकडे झाडू मारणार नाही. तिकडे जिकडे गठ्ठा जिकडे कचरा एकत्रित होतो तिकडनी उचलणारे लोक आहे, नाले सफाईवाले आहे, पण नाले बंद पडलेले आहेत. जिकडे रोडाचे कामं झाले एका साईडला झाले, एका साईडला नाही झाले. दुसऱ्या पद्धतीने पण तिकडे शंभर गोष्टी आहे. आता आता बारे प्रचार बाकी आहे, स्टेजवर येण्या प्र-, आरोप प्रत्यारोप होतील, पण ते महत्त्वाचं नाही माझ्यासाठी. माझ्यासाठी महत्त्वाचं हे आहे की मला भुसावळ शहर सर्वात चांगलं सुंदर करायचं आहे, तर मी माझ्या कामाने उत्तर देईल. आणि सर्वात पहिलं उत्तर मी तुम्हाला दिलं की तिकडे साफसफाईवाले झाडूवाले नाही आहे. अरे प्रत्येक गल्लीत सकाळी सकाळी सात आठ वाजता झाडू मारणारे दिसतं आपल्याला नगरपालिकातले, पण तिकडे एक पण अपॉइंटेड नाही. वार्ड क्रमांक चौदामध्ये इतका मोठा वार्ड असून साडेसहा हजारचं मतदान असून तिकडनी तिकडे एक पण झाडू झाडू मारणारा एक पण माणूस नाही. यात सर्वात मोठी आश्चर्याची गोष्ट ही आहे. आणि खूप काही गोष्टी आहे त्याच्यामुळे पण मी निवडलं आहे, असं आहे.
आता या वेळेला जसं की आपण दावे उमेदवारी म्हणजे इच्छुक आपण त्या ठिकाणी सांगितलेले, अजून काय रणनीती असणार आहे, कसं पुढील आपली भूमिका असणार आहे त्या संदर्भात?
माझी पुढील भूमिका असणारे विकास. माझं सर्वात पहिलं काम हे असणार आहे की वार्ड क्रमांक चौदा मधून निवडून आल्यानंतर काही करून काही करून मी त्याला असं बनवेल की तिकडचे लोक बघत बसतील की अरे यार विकास असताना तर याला म्हणतात विकास.
त्या ठिकाणी एक दमदार उमेदवार म्हणून पण आहे असं तुम्हाला वाटतं का तिथं?
नाही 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 जे दमदार काय
असं कुठे तिथे आता सध्याला जे विद्यमान म्हणजे आता माजी झाले असतील नगरसेवक, पण जे आहेत वास्तविक मध्ये तिथले नगरसेवक, मग त्यांना कसं तोड देणार?
बघ हो, आता मागील नऊ वर्षापासून तर कोणीच नगरसेवक नाही, म्हणजे सर्व माजी आहे.
पाच वर्ष
पाच वर्षापासून, नऊ वर्षापासून इलेक्शन झालं, पाच वर्षापासून तर सगळे माजी आहे. आणि पाच वर्षामध्ये जितके कामं झाले ते नगरसेवकांनी थोडी केलेले आहेत.
ते कोणत्याच नगरसेवकांनी नाही केलेले आहेत तिकडे सर्वांनी. आता अभी अगर कोई नगर पालिका के प्रशासन के थ्रू कोई काम चल रहा है और उधर जाके मैं खड़ा हो जाऊँ, मैं बोलूँ, अरे अरे, मैं ये काम मैं देख रहा, हाँ मैं देख रहा है काम, तो फिर उसमें वो ऐसा हो जाता है कि भाई मैंने किया. पर कैसा है, सबकी अपनी अपनी इज्जत है. मैं उनको रिस्पेक्ट देता. वो मेरे पप्पा के साथ में काम, त्यांनी कामं करून ते पुढे आलेले आहेत आणि माझ्या पप्पांच्या सोबतच ते होते. तर ते वयाने जे त्यांच्या बाबतीत तुम्ही बोलता ते वयाने माझ्याहून मोठे आहेत, पण आता काळ युवकांचा आला आहे. तर कसं आहे, युवकांचं कुठपर्यंत म्हणजे त- त- युवकांना संधी द्यायला पाहिजे. तर ज्याची त्याची इज्जत आहे, सर्वांची सबकी रिस्पेक्ट रहती, सबकी इज्जत है. वो बड़े हैं, वो पॉलिटिक्स में पुराने हैं, पर youth should come ahead. Youth ने काम करना चाहिए और यूथ ने पॉजिटिविटी से अपने शहर को बदलना चाहिए. ये मेरा सीधा सीधा ये है. तो ऐसा कोई टें- कोई मैं ये नहीं है कि मैं सामने वाले को स्ट्रांग समझ रहा हूँ या ये है. स्ट्रांग सभी रहते हैं, सिर्फ फर्क ये रहता कि सामने वाले को अपने अंदर की शक्ति पहचानने में टाइम लग जाता. मजबूती तो सब में है, मेरे में है, आप में है, सब में है, पर उस शक्ति को पहचानना ये सबसे बड़ी बात रहती. तो मजबूत ऐसा मैं नहीं मानता किसी को कि कोई मेरे से ज़्यादा मजबूत है. मेरे से ज़्यादा अगर कोई मजबूत है वो है महादेव भगवान. मैं भगवान को सबसे ज़्यादा मजबूत मानता और भगवान का तो मेरे साथ आशीर्वाद है, तो मेरे को और बाकी किसी चीज़ की कोई टेन्शन ही नहीं. आणि वार्ड क्रमांक चौदामध्ये सर्वात मोठी गोष्ट एकच आहे की वार्ड क्रमांक चौदा मधल्या लोकांना आता दादा भाऊनी पाहिजे, है ना? जे असतात की बाबा मेरा बॅनर क्यों फटा, किसने फाड़ा, क्या मतलब आया, म्हणजे असे खूप लोक नाही पाहिजे. प्र- आरोप प्रत्यारोप नाही करत आहे मी, पण सांगतोय. हे आता लोक म्हणतात, तिकडचे लोक पण म्हणतात, बिहेवियर चेंज हो गया तो वो भी लोगों को पसंद आएंगे, ऐसा नहीं है. ये सब बिहेवियर बिहेवियर की बात है और मेरा बिहेवियर तो आपको पता है, मैं सबसे अच्छे से रहता हूँ, मेरे को किसी से कोई प्रॉब्लम नहीं. मैं सबसे पॉजिटिव रहता, सबके साथ पॉजिटिविटी से चलता हूँ और मेरा मेन मोटो रहता है कि मेरे सामने जो है मैं उस चीज़ पे फोकस करूँ और मेरे सामने भी है चौदह नंबर वार्ड का विकास, चौदह नंबर वार्ड, that's it. और अभी प्रदेश में नियुक्ति होने के बाद प्रदेश के भी काम रहेंगे, पर अभी चौदह नंबर से पहले वार्ड से मैं एक तरीके से मेरा वार्ड भी मैं मेरा सबसे पॉजिटिवली मेरा वो एक थॉट है कि मैं उस वार्ड को ऐसा करूँ कि लोग, महाराष्ट्र के लोग भी देखें कि यार महाराष्ट्र में एक वार्ड है चौदह नंबर वार्ड करके, वो वार्ड में जो फैसिलिटीज़ है वो वो देखने लायक है. और बहुत सारी फैसिलिटी है, ड्रेनेज सिस्टम ही नहीं है ना. ड्रेनेज सिस्टम से लेके उधर नाले भी बने हुए तो नाला एक साइड से ऊंचा है, एक साइड से ऊंचा और बीच में से पूरा पानी उधर ही रुक रहा. ऐसे बहुत सारी समस्याएं है जो डेवलपमेंट हुई है, पर डेवलपमेंट गलत पद्धत से हुई है, गलत टेक्निक से हुई है. तो अभी हजारों चीज़ें हैं जो आप सामने आएगी इलेक्शन के बाद, इलेक्शन के टाइम पे. अभी मैं क्या क्या ही बोलूँ, अभी मैं आप
भाऊ, तिथं म्हणजे जसं की आता आपण तुतारीकडनं आपण इच्छुक आहात, त्या ठिकाणी मग पॅनलमध्ये कोणाला घेणार आहे? जसं दोन नगरसेवकांचा वाढ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये पॅनलमध्ये कोण असणार आहे?
हां हां पॅनलमध्ये आता बघू, ते निर्णय माझ्या हातात नाही आहे, ते निर्णय वरिष्ठांच्या हातात.
काय वाटतं की तुम्ही कोणाला तिकडनं काही बघितलं असेल चौदा चौदा?
मला तर सगळेच आवडतात, मला तर तिकडचे सगळेच आवडतात, म्हणजे तिकडे सर्वच माझेच लोक आहे, है ना. आणि आता कोणाला कन्फर्म होतं, कोण कन्फर्म होतं हे पप्पांच्या हिशोबानेच पप्पांनाच माहिती असणार आहे की भुसावळवरनं आता तिकडनं माझ्यासोबत कोणाला द्यायचं. पण मुकेश काकांची मला खूप साथ आहे, मुकेश गुंजाळ काकांची यांची मला खूप साथ आहे. आणि तिकडे आहेत भरपूर लोक आहेत जे माझ्यासाठी काम करतायत, माझ्या त्यांना पाहिजे की मी त्यांच्यासोबत काम करू. आणि आहेच भरपूर लोक. आता बघू इलेक्शनच्या टायमावर काय होतं काय नाही होत. आणि काय मुकेश काकांचं आता मुकेश काका पण आहेत तिकडनी, पण मुकेश काका आरक्षण आल्यामुळे ते महिला झालेलं आहे, एक ओबीसी आहे आणि एक ओपन जनरल आहे. तर आता त्याच्या हिशोबाने काय निर्णय होतात, पुढची आघाडी कशी बनते, काय बनते, कोण कोणासोबत उभं आहे, ते पुढचे पुढचे निर्णय आहेत. आता सर्वात पहिलं माझं तर आहे, माझं एकच बोलणं आहे पूर्ण भुसावळ शहरामध्ये कोणी काही करा, सर्वात पहिले युवक निवडून या, युवकांनी भुसावळ शहराला चांगलं करा, हीच माझी अपेक्षा. आणि बाकी काय.